महिलांच्या हाती कळंबी ग्रामपंचायतीचा कारभार. कळंबी ग्रामपंचायत, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील महिला सरपंच मिनाज अमीर मुलानी, महिला उपसरपंच सुनीता संतोष सूर्यवंशी, ग्रामसेवक SS Detke madam व आज ग्रामपंचायत कळंबी महसूल नवनियुक्त तलाठी ऐश्वर्या कांबळे मॅडम यांचा ग्रामस्थांच्या वतीनं श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तलाठी कांबळे मॅडम यांनी आज पदभार स्वीकारला. ग्रामपंचायत कळंबी सर्व पदाधिकारी महिला गावचा कारभार सांभाळत आहेत, याचं सर्वत्र कौतुक होत आहे. कळंबी ग्रामस्थांच्या वतीनं अभिनंदन करण्यात आले. यावेळी कळंबी ग्रामस्थ माजी उपसरपंच सतीश काळे, सचिन घाडगे, मोहन घाडगे तात्या, बाबासो फडतरे, भीमराव ढोले, मधुकर काळे, अमीर मुलानी, जगन्नाथ देशमुख, दिलीप घाडगे, रामचंद्र घाडगे, कळंबी ग्रामस्थ उपस्थित होते. DSP news live, Satara उपजिल्हा प्रतिनिधी अधिकराव सावंत.
तुमच्या सगळ्यांचं मी आभारी आहे. आणि मग मला महत्त्वाच्या कार्यक्रमाबद्दल सरांनी सांगायचं, सरांनी बऱ्यापैकी सांगितलेच, पण मी पण तुम्हाला सांगते. जो 5 ऑगस्ट 2025ला कळंबीमध्ये तो कॅम्प असणार आहे, जिवंत सातबारा मोहीम. मग त्यावेळी तहसीलदार मॅडम, मंडल अधिकारी सर आणि मी इथं उपस्थित असणार आहे. त्यामध्ये आपले तीन महत्त्वाचे विषय असे आहेत की जे तुमची खात्यामध्ये हस्तलिखितमधला आणि ऑनलाईनमधला या दोघांच्यात जर काही नावात फरक असतील किंवा क्षेत्रात फरक असतील तर त्याची दुरुस्ती करायचं काम त्या दिवशी केलं जाणार आहे. दुसरं म्हणजे कुणाला अपाक कमी करायचं असेल तर ते, आणि तिसरं म्हणजे एकूणाची पण नोंद जर कमी करायची असेल तर ते. ह्या तीन गोष्टी ज्या आहेत ना त्या त्या दिवशी कॅम्पमध्ये केल्या जाणार आहेत. मग ते तुम्हाला अर्ज वगैरे घेऊन यायचं त्या दिवशी किंवा त्या अर्जाला काय काय जोडायचं, बाहेर तिथं नोटीस बोर्डवर लावले ना तर ते लावलेलं आहे की.